नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनम. सोनम रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मटन सूप कसं बनवायचं ते पाहणार आहोत. बराच दिवस झालं आपला भरपूर गॅप पडला आहे. त्याचं कारण म्हणजे तुम्हाला माझ्या आवाजावरनं ओळखलंच असेल, पण आता तसं होणार नाही. रोजच्या रोज आपले व्हिडिओ अपलोड होतील. मी आजारी असल्यामुळे व्हिडिओ मला अपलोड करता आले नाही, पण माझी आता तब्येत ठीक आहे, त्यासाठी नियमित आपले व्हिडिओ येणार आहेत. तर चला, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनेलवर. सूप कसं बनवायचं ते आज आपण पाहणार आहोत. तर या ठिकाणी मी अर्धा किलो मटण घेतले आहे. मटण स्वच्छ धुवून घेतले आहे आणि हवं तर तुम्ही सुकट करून घ्या. तुम्ही फक्त हाडकाचं किंवा बोनलेट वापरले तरीही चालेल. मटण स्वच्छ केल्यानंतर यावर अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आपण हे पंधरा मिनिटासाठी आपण हे मॅरिनेट करून घेणार आहे. तर लिंबाऐवजी तुम्ही दोन ते तीन चमचे दह्याचा वापर केला तरीही चालेल. या ठिकाणी लिंबू पिळल्यानंतर यावर घालूया एक छोटा चमचा मीठ. त्यानंतर यावर पाव चमचा आपण हळद घालायची आहे. दहा ते पंधरा मिनिटे मॅरिनेट केल्यामुळे मटणाला खूप छान टेस्ट येते. खूप जास्त नाही, पण पंधरा मिनिटं आपण हे मॅरिनेट करून घेऊया. यावर आता पाव चमचा काळी मिरी पूड घालायची आहे. आपण कुठलेही सूप बनवताना त्यात काळी मिरी पूड वापरायची, खूप छान टेस्ट येतो. त्यानंतर इथे मी दोन चमचे आलं लसूण पेस्ट पण घातलेली आहे, पण तुम्ही थोडासा खोबऱ्याचा वापर केला तरीही चालेल. हे मिक्स करून घेतले. त्यानंतर थोडीशी मी चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. सगळं व्यवस्थित घालून झाल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचे आहे. हळद मीठ लावल्यामुळे याला खूप छान टेस्ट येतो आणि मस्त मुरल्यानंतर चवही वाढते. याच्यावर झाकण ठेवून एक पंधरा मिनिटासाठी आपण हे बाजूला ठेवू. पंधरा मिनिटानंतर तुम्ही बघू शकाल पाणी वगैरे काही सुटलेलं नाही, छान मॅरिनेट झालेलं आहे. तर पहा इथे तुम्ही व्यवस्थित आपण हलवून ठेवल्यामुळे जे यामध्ये आपण साहित्य घातले होते ते पूर्ण मटणाला लागलेले आहे. तर आपण हे शिजवण्यासाठी कुकर घेणार आहे. कुकरऐवजी तुम्ही कढई जरी वापरली किंवा पातेलं जरी वापरलं तरीही चालेल. कढई किंवा पातेल्यामध्ये शिजायला थोडा जास्त वेळ लागतो, कुकरमध्ये जरा लवकर शिजले जाईल. कुकरमध्ये फोडणीसाठी तेल गरम करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी इथं बारीक चिरलेला कांदा, दोन तेजपानं, थोडासा दालचिनीचा तुकडा, एक तीन ते चार लवंगा आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे. सुरुवातीला तेल गरम झाले की तेलामध्ये दालचिनी आणि तेजपान त्यामध्ये घालून घ्या. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर यामध्ये जिरे घालायचे आणि लवंग पण घालून घ्यायचे आहे. सुरुवातीला जिरे आणि लवंग घातली तर करपली जाते, त्यामुळे मी थोडीशी नंतर घातली आहे. याचा फ्लेवर मटणामध्ये खूप छान येतो. तर पहा, जे सगळं साहित्य घातलेलं आहे मी ते हलवून घेतलेले आहे. हे सगळं भाजत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, गॅसची फ्लेम बारीक ठेवायची, नाहीतर काय होऊ शकते, जे जिरे तीन घातलेत ना आपण ते करपू शकते. तुम्ही जर पहिल्यांदाच माझा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व लाईक पण करा. याने काय होईल, जे मी रोज व्हिडिओ अपलोड करते ना त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. कांदा हा आपला छान असा भाजलेला आहे. त्यानंतर मॅरिनेट केलेले मटण आपल्याला यात घालून घ्यायचे आहे. थोडे थोडे करून मी यात सगळंच मटण घातलेले आहे.
मटण घातल्यानंतर मटण तेलामध्ये एक दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचे. मटणामध्ये थोडंसं उग्र वास असतो, तर तेलामध्ये परतल्यामुळे हा वास कमी होतो आणि याची टेस्ट जी आहे ना ते खूप छान येते. एक दोन मिनटे तेलामध्ये हे छान परतून घ्यायचे आहे. यामध्ये आता तुम्ही थोडे अजून मीठ जरी घातले तरीही चालेल, कारण आपण यात छोटा चमचा मीठ घातले होते, पण हे थोडं अळणी होण्याची शक्यता असते ना, त्यामुळे तुम्हाला मी सांगितले थोडे अजून जरी मीठ घातले तरीही चालेल. इथं पाण्याचा वापर किती करणार आहे त्या अंदाजाने तुम्ही मीठ वापरा. एक दोन मिनिटे तेलामध्ये परतल्यानंतर झाकण ठेवू. आपल्याला हे दोन ते तीन मिनिटे वाफ काढून घ्यायचे आहे. तर याच्यावरचं आता आपण झाकण काढून घेऊया. तर पहा, याला पाणी पण सुटलेलं आहे. जे आपण मीठ घातलं होतं तेवढ्यानंच याला पाणी सुटलेलं आहे. तर हे व्यवस्थित अजून आपण हलवूया आणि एक दोन ते तीन मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून हे पाणी आटेल. जेवढं हे पाणी आपलं मटणात आटेल तेवढी टेस्ट खूप छान येते. तर पहा, पाणी पण आटायला लागलेलं आहे. आपण कोणत्याही प्रकारचे सूप बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, नेहमी आपण त्यात गरम पाण्याचाच वापर करायचा. तर इथे मी गरम करून घेतलेले आहे पाणी एका साईडला, तर ते मी यात ॲड करत आहे. खूप जास्त पण घालू नका, कारण मटण शिजल्यानंतर आपण वरून पाणी गरम करून घालू शकतो. जास्त जर पाणी झालं तर उतू जाण्याची शक्यता असते, त्यामुळे मटण शिजून थोडंसं एक्स्ट्रा पाणी राहील एवढेच पाणी घालायचे आहे त्यामध्ये. त्यानंतर झाकण बंद करून याच्या एक चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जर चार ते पाच शिट्ट्या करून जरी शिजलं नाही तर ओपन करून बघून आपण अजून एक दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्या आहेत. बघा, छान मटण शिजलं गेलं आहे. मस्त असं हे सूप तयार आहे आपलं. मटण उकड किंवा सूप याच पद्धतीने छान होते. भाजीसाठी जरी सुद्धा तुम्ही अशा प्रकारे उकड घालून घेतली तरीही चालेल. इथे मस्त असं हे आपलं सूप तयार आहे. तुम्ही सूप बनवताना काळी मिरी पूड घालता का, मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर चला गरमागरम सर्व करून घेऊया हे आपण. तुमच्या घरात लहान मुलं किंवा आजी आजोबा असतील तर त्यांना या पद्धतीने सूप करून द्या. तुम्ही कुठल्या पद्धतीने सूप करता हेही मला कमेंट करून कळवा. सूप बनवताना जर मिठाचं प्रमाण जर योग्य असेल तर सूप खूप छान लागते, त्यामुळे मिठाचं प्रमाण कमी जास्त काही करू नका तुम्ही. वरून थोडीशी अशी चिरलेली कोथिंबीर घाला आणि सूप तयार आहे आपलं. नक्की ट्राय करून पहा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा मला. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सोनम्स रेसिपीला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.